चल
फोटो करते.
नाही चालायचं, चला मी घेतलाय. अरे बापरे, तीस किलोचा कुपा मासा बघताय बघा कसं घेऊन चालले. पॅकिंग करून ठेवता हो का आता येवा? कारण आता Fish Market बंद होण्याचा टाइम झालाय म्हणून. संध्याकाळी काढणार का? हे बघा सुरमई पण आणली बघा ताईने. किती किलोची असेल ही? किती किलोची? दहा किलोची सुरमई बघताय. शार्क फिश आहे. जेवढे पण आपण सुरमईचे पीस टाकलेले सर्व पलटी केलेले बघा स्नेहाने. तर आता आम्ही जेवायला बसलो. बघा किती मस्तपैकी खिला खिला झालेला आहे ना.
हो बघा,
एक नंबर सुगंध, एकच नंबर. हा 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 सर्व मसाल्याचं असते ना काम. सानू जवळ लिचू बसली बघा, आली लिचू लिचू लिचू.
तिला असं आहे ना की आपण जे खातो ना ते तिला पाहिजे. थांब लिचू.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. का खाली का उतरलीस? तर आता ज्या सानूला स्कूलमधनं घेतले, तर आज ना आपण दिवाळी फिश मार्केटमध्ये जाणार आहोत. दिवाळी फिश मार्केटमध्ये आता खूप महिने झाले आपण गेलो नाही, तर विचार केला का उरण पनवेल नाका फिश मार्केटमध्ये जाण्यापेक्षा, तसं पण आता उरण नाका Fish Market बंद झाला असेल, म्हणून आता आपण ना दिवाळी फिश मार्केटमध्ये जाऊया. खूप महिन्यानंतर चाललोत आपण तिथे. तर मच्छीचे काय रेट आहेत ते आपल्याला या व्हिडिओमध्ये एक्सप्लोर करूया आपण. आणि तर चला कंटिन्यू आता दिवाळी फिश मार्केटमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीसाठी कोलंबी घ्यायची आहे, ती कोलंबी आपल्याला काय भावाने मिळते ते सुद्धा बघूया. तर आता ना आम्ही दिवाळी फिश मार्केटमध्ये पोहोचलो आहोत. तर चला आता मार्केटमध्ये जाऊया आणि मस्त एक्सप्लोर करूया, बघूया किती मासली आज बघायला भेटते आपल्याला. तसं पण आपण लेट झालोय, जास्त काही मासली बघायला भेटणार नाही. हा दिवाळी Fish Market आहे. खारवलेली मासली पण आहे इथे.
हो, नाही दिलेली आहे ती.
विकता का? दिलेली आहे का?
हा, सुरमईच आहे खराब.
कुठली आहे मासली? अरे वा, हे बघा एकदम मस्तपैकी सुरमई खारवलेली बघताय तुम्ही.
बोनलेस सुरमई आहे ती.
बोनलेस म्हणजे तुम्ही अशी ऑर्डर घेता का?
हो,
तरी पण कितीपर्यंत ऑर्डर घेताय?
ही पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो खारवलेली सुरमई.
दोन हजार रुपये किलो, पाचशे रुपये पाव.
दोन तेच बरा, एवढी कशी काय स्वस्त बरा.
जाऊ दे की, कारण निस्ता म्हणजे बोललेस यो.
दोन हजार रुपये किलो. अच्छा
हा, त्याच्यात काटा नाही, मुंडी नाही, पोट नाही, काय नाही.
अच्छा. तर या फिश मार्केटमध्ये आलात आणि जर तुम्हाला खारवलेली मासलीची ऑर्डर द्यायची असेल तर या ताईला तुम्ही देऊ शकता. चला तर इथे मार्केट आता बघूया आपण.
ये
कोलंबी काय दादा, कसंस?
ये.
बरंच ना?
हा, बरं.
कशी देतस कोलंबी?
कोणी पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो कोलंबी. अरे बापरे, एवढा मोठा टुना आणलाय बघा किती मोठा आहे.
जायचं
सानू, कुपा कुपा फिश बघ चल किती मोठा आहे. कमी मोठा आहे हा. काय बोलते
एवढं मोठं खाणार कोण?
बघा ना किती मोठं आहे. सानू बोलते एवढा मोठा खाणार कोण, सगळा खाणार. तीस किलोचा, तीस किलोचा टुना फिश बघताय तुम्ही. चल
आपलं फोटो करतोय.
बरं तुझा.
नाही चालेल चालेल, मी घेतलाय. अरे बापरे, तीस किलोचा कुपा मासा बघताय बघा कसा घेऊन चालले. पॅकिंग करून ठेवता हो का आता येवा? कारण आता Fish Market बंद होण्याचा टाइम झालाय म्हणून. संध्याकाळी काढणार का? ओके. कसा किलो देतो हे टुना फिश दादा? आठशे रुपये किलो. हे बघा सुरमई पण आणली बघा ताईने. किती किलोची असेल ही? किती किलोची?
दहा किलो.
दहा किलोची सुरमई बघताय बाबा, कसली मोठी आहे. वा.
दात पण डेंजरच आहे.
काय बोलते?
चावत नसेल.
अं, काटे पण डेंजर असतात त्यांचे, खायला टेस्टी असते. एकदम बिग साईज आहे टुना आणि सुरमई. हे काय कट करता हो?
सुरमई.
सुरमई कट करताय बघा काकी.
पंधरा किलोची होती.
पंधरा किलोची होती. अच्छा, मग कशी दिली ही पंधरा किलोची मोठी सुरमई?
डोका. ती पंधराशे रुपये किलो.
पंधराशे रुपये किलो.
पप्पा, पोटात नाही निघला का?
अच्छा. हा हा पोटात निघला.
पोटात नाही मांडले.
खाते ना.
हा, आणि घोल कशी देता हो?
गोल पण पंधराशेचाच भाव आहे.
पंधराशे रुपये किलो घोल मासा. काय सांगा?
चार ते जिवंत आहे का पण?
शार्क फिश आहे.
जिवंत आहे का?
नाही नाही, मेला आहे. इथे सगळी मेलेली मासली आहे. हा बघा, हा मुर्दुशा मासा खायला खूप टेस्टी असते. हा, लेडी फिश बोलतात त्याला. इथे ताईजवळ पापलेट आहे. ताई कसं आहे? सतराशे रुपये किलो. किलोला तीन पीस बसतील. अच्छा, सुरमई पण आहे इथे. हलवा आहे. हलवा कसा देतात ताई? आठशे रुपये किलो. हा एक किलोच्या वरती असणार ना? आणि ताई, हे बांगड्याचं वाटे लावलेत का असं याच्या किलोवरती? कसे किलो देतं बोंबील? पाचशे रुपये बांगडा किलो आहे आणि सहाशे रुपये किलो बोंबील आहे. इथे खाडीतली कोलंबी बघताय तुम्ही. कसं देता ताई?
हा पन्नास, हा दोनशे.
पन्नास रुपयाचा वाटा तो आणि हा दोनशे रुपयाचा वाटा. ओके. हे डोलीचे बोंबील आहेत का? डोलीचे बोंबील आहेत. हे बघा, डोलीचे बोंबील असे तुम्हाला दिसणार. फ्रेश आहेत बोंबील.
मुलीचं नाव सानिका ना दादा?
हा हा सानू.
सानू ना?
अच्छा अच्छा, ब्लॉग बघता का? Thank you.
हे बघा, हा जर तुम्ही मासा बघितला असणार ना नक्की कमेंट करून सांगा. हे कसे देताय वाटा तुम्ही? शंभर रुपयाला वाटा. जर हा तुम्ही खाला असणार ना तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. मी खूप वेळा खाल्लेला आहे लहानपणी. कसं काय माहिती का, ही सुकवायची मिठाची याच्यामध्ये ना, आणि मग भाजून वगैरे भारी वाटतात खायला हे. आणि इथं वाकठ्या बघताय बघा, वाकठ्यांचं कसं आहे?
शंभर, हे पन्नास,
हा पन्नास आणि शंभर. ओके.
चालते.
नाही नाही, रिबिन फिश आहे ती वाकठ्या. बोंबील बघा किती मस्तपैकी आहेत, असे म्हणजे गुबगुबीत बोंबील आहेत. कसं देतं वाटा?
दोनशे.
दोनशे रुपयाला वाटा. छान लावलाय वाटा. सुरमई पण बघा किती मस्त फ्रेश वाटते सुरमई.
सुरमई घ्या.
कशी आहे सुरमई?
सहाशेला, पाचशेला देणार.
सहाशेला पाचशे रुपयाला देणार. छान मस्त सिल्वरच असते सुरमई.
सिल्वर आहे.
हे बघा इथे खारवलेली मासली पण आहे. तर हे बघा इथे ना घोल घेतोय मी, कारण मला खारवलेली मासली आवडते खायला. एक चांगली काढून द्या मला फक्त, ही पण नको, ही कारण हे झालेलं आहे.
चांगली आहे ती.
नाही नाही, पण ते माझ्या घरी सुकवा इकवायला काय नाही ना मला.
सुकवायची गरज नाही, सुकवायचं नाही.
हा पीस कितीला बसेल मग? मी नेक्स्ट टाइम वाटलंच घ्यायला येईन.
दोनशेची दे. थांब गं आलो.
किती होईल वेट?
दोनशेची.
वेट करा. पापलेट पण आहे बघा. पापलेट कसा देता हो खारवलेला?
पाव किलो पाचशे.
पाव किलो पाचशे. हा पापलेट आहे.
या काटे बहुत आहेत. हा हा, मग तुम्ही खाल.
वजन करा. पाव किलो एकदम परफेक्ट अंदाज आहे हा तुमचा.
ते तीनशेला.
मांदेली तीनशे रुपयाला बघा, एक एक्स्ट्रा टाकले आपल्याला. आणि ही टेंगली, याच्यामध्ये दोन फरक आहेत.
अडीचशे. हा, ही जाडी आहे, बारीक आहे.
ही कशी आहे मग?
ती तीनशेला.
ओके. हे बघा इथे पापलेट पण बघताय तुम्ही. पापलेटची साईज बघा किती मस्त आहे. कशी आहे ही पापलेट देताय? चौदाशे रुपये किलो. एक किलो मध्ये किती पीस बसतील? चार. इथे ताई कोलंबी साफ करतात. बोंबीलचा वाटा कसा आहे?
घेतले कोण?
दोनशे.
हे घ्यायचा?
दोनशे रुपये. हे बघा,
घ्या ना.
काय कोलंबी घेऊ ना आपल्याला.
पाच आहे वाट.
आपण घेतो ना, तुम्ही नुसतं ना राऊंड राऊंड मारतो ते सगळं.
दोनशे रुपये. हा हा घेतो घेतो. तुला काय पाहिजे? कोलंबी पाहिजे ना?
हा.
कोलंबी कशी देता ताई?
पाचशे रुपये किलो.
सुरमई बघा छान मस्त आहे. कशी किलो देता हो सुरमई?
बाराशे.
बाराशे रुपये किलो. दोन किलोचे वर आहे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आजचा तिसरा दिवस आहे आणि आपण दिवाळी Fish Market एक्सप्लोअर केला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला आम्ही दाखवणार होतो, म्हणजे त्याच दिवशी तुम्हाला कोलंबी बिर्याणी रेसिपी दाखवणार होतो. पण दुपारी घरी आल्यावरती ना मला ना एक अर्जंट काम निघाला, तर ते कामामध्ये मला खूप उशीर झाला घरी येता येता. म्हणजे सात आठ वाजले मला घरी येता येता. तर स्नेहाला मी सांगितलं होतं की तू एक काम कर, करी बनव, आपण रेसिपी कधीतरी शूट करू. काय झालं लिचू, आंघोळ केली तिने. तर आज आपण ना त्या व्हिडिओला आपण कंटिन्यू करतोय. तर आत्ताच मी आपला गव्हाण फिश मार्केटमधनं जाऊन आलोय आणि गव्हाण फिश मार्केटमधनं आणली मी सुरमई, सुरमई प्लस कोलंबी आणली. तर तुम्हाला आम्ही ना कोलंबी बिर्याणीची रेसिपी नाही दाखवणार, तर आज ना आम्ही तुम्हाला Prawns Pulao recipe दाखवणार आहोत. आणि ह्या ना कपड्यांना इग्नोर करा, कारण इथे सुकत लावलेले ते आत्ता जस्ट काढलेत, नंतर फोल्ड करून ठेवायचे. सानूने काहीतरी काढलंय ते आपल्याला दाखवते. काय पीच, वाव मस्त पीच भरपूर तुला आवडते ना खायला. हे बघा
मी ऑइल पेस्टरने बनवलेली.
ऑइल पेस्टर.
हा,
अच्छा, किती टाइम गेला बनवायला?
आता जस्ट तुम्ही जे
दहा मिनिटात
दहा मिनिटात बनवलंस?
आता तुम्ही दोघे गप्पा गोष्टी करत होता.
अच्छा अच्छा, आम्ही गप्पा गोष्टी करत होतो तेव्हाच बनवलंस का? आणि स्नेहा पण रेडी होते, तयार होते.
झाली मी यार, हेअरफॉल व्हायला लागलाय आता, औषध पण नाही मिळत कुठे.
झालीस? भेटेल ना आता, पावसाचा टायमिंग गेला, आता आला.
आता नेक्स्ट
आता आपली बिल्डिंगच्याच खाली किती असेल औषध तो.
काय ना काय माहिती ना प्रॉब्लेम झाला हॉर्मोनल वगैरे, त्याच्यामुळे होतात, ठीक आहे.
हा लिचू मस्तपैकी सुकली बघा. लिचू लिचू.
ये का पप्पा, मी हा वाला यूज करते.
अच्छा, हवाला यूज करतेस का? ओके. आज काय आज काय प्लॅन आहे?
आज
तुझी परीक्षा आहे, अभ्यास कर.
हा, मॅथ्सचा हे घे, चल सम्स कर आता पटापट. हा, तोपर्यंत आम्ही जेवण बनवून घेतो.
हा, तोपर्यंत जेवण बनवतो. ओके, मग नंतर आपण जाऊया कुठेतरी.
येशू
मग काय बोलतेस स्नेहा, काय बोलणार तू?
काय बोलू? <laughs> काहीच नाही, मराठीच बोलणार, मराठी कम्फर्ट झोन आता माझा मराठी कम्फर्ट लँग्वेज म्हणजे माझी मराठी आहे.
मराठी, हिंदी, इंग्लिश? मराठी. चल जा. हा,
आता मला मराठीमध्येच कम्फर्टेबल वाटते. जरी कोणी हिंदी बोला तर मी मराठीच बोलते मुद्दाम, त्यांना पण मराठी शिकू दे जरा ना.
मग आज काय काय बनवणार?
<laughs> आज बनवणार आहे Prawns Pulao आणि सुरमई फ्राय.
ओके, तर मस्तपैकी सुरमई साफ करून घेतलेली बघा. दोनशे रुपयाचं बघा किती पीस, आणि एक पापलेट पण दिला मावशीने. हे बघा एवढे पीस. तर बघा सर्वात पहिले लिंबूचा रस घेतलेला आहे, अर्धा लिंबूचा रस.
हो,
त्यानंतर हळद हळद आणि एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
हळद मिक्स कर. बांगडी आहे ना लिंबू.
तुझ्यापेक्षा भारी मी नाही करू शकत ना, तर मीच आजचा सगळा मेनू बनवला असता.
तुमच्या हाताला टेस्ट आहे, फक्त खोटा बोला तुम्ही. मला लागलेला पाहायला किती भारी तुम्ही टेस्टी टेस्टी, पण सानूने मला किती आवडायचं माहिती आहे ना.
अच्छा, आवडलेलं तुला
खोटा बोलते का मग? सानूला विचारा तिला, पप्पा तुम्हीच बनवा कोळंबी.
सानू? तुला आवडलेला मी जेव्हा जेवण बनवलेलं तेव्हा? आता कधी खाशील का मी बनवलेलं? खाशील?
हा खाई.
अच्छा,
नाही काय खाई.
नाही नको बोले, तुम्हाला काम नाही करायचं.
चल या पटापट.
अं, सानूला मी बोललो नाही बोल तरी बोलला हा काही.
काय तिला माहिती आहे ना पप्पानी टेस्टी बनवलेलं मग.
हे बघा, हिरवा वाटण ऍड करते स्नेहा आता. या हिरवा वाटणमध्ये घेतलाय आला, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ. याच्यामध्ये मीठ नाही टाकलं हा आपण.
हम्म.
आणि त्यानंतर आमचं सिक्रेट स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. या बुधवारी आमचा नवीन मसाला तयार होणार आहे ना, तर ज्याला कोणाला हवा असेल तर प्री बुकिंग चालू आहे आपली.
रेडी होतो. हो, प्री बुकिंग चालू आहे, पटापट ऑर्डर होतात. मग कसं आहे ना, प्री बुकिंग केला की तुमची ऑर्डर फिक्स आहे, कन्फर्म होते.
हा, आणि म्हणजे आउट ऑफ स्टॉक होण्याच्या अगोदरच तुम्हाला मसाला वेळेवर मिळून जाईल.
हो, आणि फ्रेश फ्रेश मसाला मिळतोय म्हणून तुम्ही ऑर्डर करू शकता.
हा, विचार करा, आज आहे संडे, बुधवारी नवीन मसाला आपला तयार होणार आहे.
हो हो
तर ज्याला कोणाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही प्री बुक मसाला करून ठेवू शकताय. प्री बुक म्हणजे काय, अगोदर पेमेंट करायचं आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला तो टायमिंग वरती मसाला कुरिअर होईल इथनं.
हो, अगोदर पेमेंट. हो,
हा हा हा, काय सुगंध निघालाय मसाल्याचा.
असं सुगंध आला ना की भारी वाटते ना, आणि आपल्या मसाल्यामुळेच येतोय तो.
हम्म.
आणि आला लसूणची जी पेस्ट असते.
हा, आपल्या मसाल्याची खासियत काय एकदा सांग स्नेहा.
बघा आपल्या मसाल्याची खासियत काय म्हणजे फक्त आणि फक्त स्नेहा लजीज मसाला ना, तुम्हाला क काश्मीरी मिरचीची गरज आहे, धणा पावडरची गरज नाही आहे, गरम मसाल्याची गरज नाही, काळी मिरीची गरज नाही आहे.
हा, काली मिरी.
तुम्ही बघितलं तर नेहमी फक्त आणि फक्त मी स्नेहा लजीज घरगुती अगदी स्पेशल मसाला बनवून यूज करूनच आपला जे काही रेसिपी ते कंप्लीट करते.
हा,
दुसरा इतर कोणताही मसाला ॲड करणार पण इतकी चव लागणार तुम्हाला रेसिपीला, कलर तर येणार, चव पण एक नंबर मिळणार आहे.
आणि हा आपण
आणि ह्या मसाला यूज करून तुम्हाला ॲसिडिटी सुद्धा कधीच होणार नाही आहे. तुम्ही डेली यूज करा, व्हेजला यूज करा, नॉनव्हेजला यूज करा, तुम्ही व्हेजिटेरियन असाल तरी तुम्ही यूज करून बघा, तुम्ही दुसरा कुठलाही मसाला विसरून जाणार.
घे- घेणारच नाही दुसरा.
हो, विसरून जाणार.
आणि हा आपण किती मसाल्यांपासून तयार केलेला आहे मसाला?
आपण बत्तीस मसाल्यापासून रेडी केलेला आहे मसाला.
ओके, तर टोटल आम्ही हा बत्तीस मसाल्यांपासून तयार केलाय स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
हो हो, चला.
झाले ना?
हो
तर आता मस्तपैकी मॅरिनेशनसाठी ठेवूया. आपला कोलंबी भात होईपर्यंत मस्त मॅरिनेशन होईल ना.
हो हो, थोडंसं तेल ॲड केलं आहे मी नॉर्मली, कारण जे मसाले आपण लावतो ना मग ते बरोबर स्टिक होतात.
सर्वात पहिले कुकर गरम झाल्यावरती तेल टाकलेलं आहे.
तर बघा सर्वात आधी ना तेल गरम झालेलं आहे इथे, तर आपण जिरा ॲड करूया. ही रेसिपी दोन तीन वेळा दाखवली I think आपण, पण ते नवीन नवीन आपले जे सबस्क्रायबर जॉईन होतात त्यांच्यासाठी आहे स्पेशली.
हा
आणि दोन तेजपत्ता घेऊया, एक स्टार फूल घेणार आहे, थोडीशी दालचिनीचा तुकडा, एक लवंग, तीन ते चार काळी मिरी, बस इतकंच.
हा, आणि आता खूप जणांना वाटेल का तुम्ही बोलताय का कोणत्या दुसऱ्या मसाल्याची गरज नाही, तर बघा काही रेसिपी अशी आहेत जसं बिर्याणी झाली, चिकन झाला, मटन झाला.
हो, आणि मटण, बस. दुसरे कुठलेही रेसिपीमध्ये खडे मसाले पडणार नाही.
कारण ज्या रेसिपी आहेत ना ज्या प्रॉपर मटन, चिकन आणि बिर्याणी याच्यामध्ये खडे मसाले तुम्हाला टाकावे लागणारच, कारण ते अख्खे मसाले टाकायला लागतात ते खडे, कारण त्याशिवाय त्या रेसिपीला स्वाद नाही येणार.
हो, टाकावे लागणारच. हो, थोडेसे. हो, नाही,
आणि मग त्यानंतर
एक मीडियम साईजचा कांदा घेतला आपण बारीक कट करून.
ओके,
कांदा थोडासा शिजलेला आहे. आता आपण आला लसूणची पेस्ट जी आहे, हिरवा वाटण, ते टाकूया.
याच्यामध्ये आहे आला, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि मग
तर एक टोमॅटो ॲड केला आहे मी.
ओके, मीडियम साईजचा ना.
हो, मिक्स करूया. चवीनुसार मीठ, स्नेहा लजीज मसाला, बस एकच चम्मच मिक्स करूया.
ओके, किती फक्त एकच चमच. आता हे मसाले आहेत ना एकदम चांगल्या प्रकारे आपण शिजवून घेऊया.
हो,
हळद ऑलरेडी आपण कोलंबीमध्ये टाकली.
कोळंबीमध्ये ॲड केली. तर आता आपण कोळंबी जी मॅरिनेट केलेली ते ॲड करूया. छान असं आपण मिक्स करून घेऊया. इथे मी दीड कप आहे ना आपला वाडा कोलम राईस घेतलेला आहे, छान स्वच्छ करून. आणि वाडा कोलममध्ये तुम्ही काहीही बनवा, इतकं टेस्टी बनते. पुलाव बोला, खिचडी बोला, इतकं टेस्टी लागते वाडा कोलम, खूप लोक खातात.
कुठल्या कंपनीचा हे पण सांग, नाही तर ते पण कमेंट येतील आपल्याला.
गाय गायचा आहे ना आपला काव काव ब्रँड, बरोबर.
गाय काऊ, काऊ ब्रँड. आणि दुसरा एक कुठला आपण घेतो
अजून एक घेतो आता वाड लष्करी वाडा कोलम बोलतात, लष्करी ना, काव ब्रँड.
विसरलो ना. हा लष्करी, लष्करी एक, हा यो पण काऊ आहे. हे दोन ब्रँडचे आम्ही वाडा कोलंब भात घेतो.
आ हा, काय सुगंध आलाय बघा. तर दोन ग्लास पाणी ॲड करणार आहे मी दीड ग्लास राईससाठी. तर राईस म्हणजे याच्यापेक्षा छोटा ग्लास आहे, तर एकदम परफेक्ट होते.
हा, आणि चांगल्या प्रकारे एक घाटली मारायची आहे,
हो, मीठ चेक करायचं या स्टेजवरती,
बरोबर आहे.
थोडासा कमी,
बघा कमी होता मीठ, तो पण आता ऍड केलेला आहे. किती सिटी द्यायची स्नेहा?
दोन ते तीन याच्यात होतं.
ओके, बघ जास्त नाही ना, दोन ते तीन सिटीमध्ये झटपट कोलंबी भात.
झटपट, फक्त आपण प्रिपेरेशन करायला लागते तेवढंच.
हा, कुकरला सिटी लागले आणि एवढा भारी सुगंध आला ना, आणि लिची पण आली.
अरे रे रे रे, डोक्यावरती लागेल लागेल लागेल.
ए लागेल ते पाहायला. हा गेली.
हो,
आणि आता मच्छी फ्राय करायला घेते स्नेहा. तर याच्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलाय, रवा घेतलाय आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला थोडा घेतलेला आहे.
थोडंसं मीठ पण घेतलं सांगितलं ना.
मीठ पण घेतलंय का?
हां,
ओके ओके, मला माहित नाही. आणि बघा पॅन गरम झालंय आणि तेल टाकलंय आता. आणि सर्व सुरमईचे पीस एका पॅनमध्ये टाकलेले आहेत बघा.
जेवढे पण आपण सुरमईचे पीस टाकलेले सर्व पलटी केलेले बघा स्नेहाने.
तर आता मी दोन दोन मिनिटात असं अल्टी पलटी करते. कमीत कमी सात ते आठ मिनिटात आपली सुरमई फ्रायची रेसिपी रेडी होणार.
काय भारी सुरमईच्या पीसला कलर आलाय.
हे पहिले बोलत होते स्नेहा याचं क कालवण कर, म्हणून वाटतं साईज एकदम मीडियम आहे ना, त्याच्यासाठीच आणलेलं का तुम्ही?
हा मी आणि ऊर मोठी खायला पण मजा नाही येत, टेस्ट नाही लागत.
टेस्ट नाही लागत तुम्हाला, मी बोलले म्हणजे ना
आणि मेन म्हणजे माहिती आहे ते भरपूर डिफिकल्ट होते मग ते फ्राय करायला.
फ्राय करायची गोष्ट नाहीये, पण ती टेस्ट लागतच नाही. मी स्वतः बनवून खाल्लाय, मला माहिती आहे
जेवढी छोटी घेणार ना मीडियम साईज तेवढी भारी आणि म्हणजे एकदम फ्रेश पण मिळणार तुम्हाला.
तेवढी टेस्ट लागणार. हो बरोबर, कारण ते मग जास्त दिवसाची ठेवलेली असते मोठी ना.
हा मोठी सुरमई कशी मार्केटमध्ये लवकर संपत नाही, मग तिला याच्यामध्ये आपला बर्फमध्ये स्टोअर करून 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 मग नंतर ते.
नाही बरोबर, बर्फामध्ये मग भरपूर महिने ठेवतात ते.
आणि सुरमईचं कसं असतं माहिती आहे का, एकदा तिला कापली ना का तिचं सर्व टेस्ट उतरते, मग तेच दिवशी संपली पाहिजे ती, असं आहे.
तर त्याचं होते. हो बरोबर. Prawns Pulao पण झाला आपला, बघूया.
झाला? हो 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 लजीज.
मस्त मस्त.
तर आता आम्ही जेवायला बसलो. बघा किती मस्तपैकी खिला खिला झालेला आहे ना, एक नंबर सुगंध, एकच नंबर.
हो बघा.
आता मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे.
हो
हा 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 सर्व मसाल्याचं असते ना काम. सानूजवळ लिचू बसली बघा, आली लिचू लिचू लिचू
तिला असं आहे ना की आपण जे खातो ना ते तिला पाहिजे. थांब लिचू,
लिचू काय ना.
काय आला
आणि आता स्नेहा कोलंबी भात वाढते मला.
बघा, मिक्स नाही केला ना तर मग असं होतं अर्धा मसाला आणि असा.
आम्ही लोणच्या सोबत
हा
लोणच्या सोबत कोण खाते कोळंबी?
लोणच्या सोबत कसं काय खाणार सानू, तुला काय काम?
ठीक आहे खाऊ दे तिला खायचे तर.
कारण की मी पुलाव सोबत खाते.
पण एक एक याचा आहे ना कोळंबीचा बस.
ओके हम्म बस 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 बस. आणि हे बघा मागचा जो स्टॉक होता ना त्याच्यातल्या ऑर्डर आले होते, सर्व पॅक केलेले आहेत आणि फायनली सर्व मसाला आता आउट ऑफ स्टॉक झालेला आहे.
हो
आणि नवीन मसाला या बुधवारी आम्ही तयार करणार आहोत. तर ज्याला कोणाला हवा असेल तर आम्ही व्हिडिओमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर नक्की तुम्ही आम्हाला मसाला जर तुम्हाला हवा असेल तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
करू शकता. हो
तर आता आम्ही जेवण घेतलेलं आहे आणि या सर्वांनी जेवायला,
तुला पण घे जाणू फिश फ्राय मस्त झाली.
मी याच्यामध्येच खाईल.
हां तर या सर्वांनी जेवायला. काय बोलते?
काय बोलते बघ,
तिला एक द्या. प्रोटीन असते.
नाही नाही नाही, तिचं जेवण नाही, त्यांचं अलग आणि आपला,
मीठ असते ते नको,
मीठ आहे.
आपल्या जेवणामध्ये मीठ असते.
तू खा तुझं. मस्त झालंय, टेस्टी झालंय ना?
हा, टेस्टी आहे.
खा.
तर या सर्वांनी जेवायला सर्वात पहिले आपण कोलंबी भात टेस्ट करूया. हे बघा कोलंबी पण एकदम परफेक्ट अशी कुक झालेली आहे. हे बघा मिक्स करूया. हम्म.
मम्मा असे डे- जेवण डेली बनवा.
डेली बनवू मग आपण व्हेज कधी खायचं?
मंडेला नको.
हा,
खूप दिवसानंतर कोलंबी भात खातोय, अप्रतिम.
पण या घरात आल्यावरती आपण पहिल्यांदाच खातो सहा महिन्यानंतर.
हा
हा ना, बनवलं नाही ना त्याच्यानंतर आपण,
कोलंबी पण एवढी भारी कुक झाली, एकदम परफेक्ट.
कडक नाही झाली ना?
हम्म अजिबात नाही. आणि बघा इथे तुम्ही सुरमई बघताय, बघा कशी एकदम फ्राय झालेली.
मी सांगू मी
हा सांग ना.
सांग ठीक
सांगू कसं झालं कोळंबी तोंडात गेलं ते सॉफ्ट होते खायला.
हा ना, मस्त झालं ना?
हा हे बघा सुरमई बघा एकदम परफेक्ट अशी कुक झालेली आहे.
खा.
या सुरमई खायला. हम्म पापलेट पण तुम्हाला दाखवतो एकदा. हे बघा किती भारी झाले, अप्रतिम.
टेस्टी ना.
हम्म, शब्दच नाही स्नेहा,
मस्त. मी सुरमईचा टेस्ट केलाय, खूपच टेस्टी लागते.
मला याच्यामध्ये खाऊ कसं.
जबरदस्त झाले ना.
हम्म.
तर चला मित्रांनो आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दोन रेसिपी दाखवले, सुरमई फिश फ्राय आणि कोलंबी भात.
कोळंबी पुलाव बोलू शकता तुम्ही, इतका टेस्टी ना, मला वाटतं की एकदा ट्राय कराच, तुम्हाला ते टेस्ट कळेल.
हा
आणि तुम्ही जे बिर्याणी वगैरे बनवत असाल ना, तुम्ही ते सोडून हेच बनवणार,
हो हो
मला आवडते, मला
झटपट होते आणि टेस्टी पण होते.
काय बोलली?
आवडते ना, पण हे फिश मुळे मला टेस्टी लागायला
अच्छा
लागते हो.
लागला सोबत.
टेस्टी लागायला लागला.
तिला ना असं गरम मसाल्याचा टेस्ट बोला ते का काळी मिरी वगैरे आवडत नाही म्हणून तिला आवडत नव्हता, पण आता फिश सोबत खाते तर तिला टेस्टी लागते असं काय.
हा तर या ब्लॉगमध्ये आम्ही दोन रेसिपी दाखवल्या, तर नक्की या दोन्ही पण रेसिपी करा. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हो,
I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.